उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही आणि जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी अशी चटणी असेल तर जेवण नक्कीच पोटभर जाईल. तर या उन्हाळ्यामध्ये ही अशी चटणी नक्की बनवून ठेवा आणि महिनाभरच काय पण दोन महिनेसुद्धा जेवणासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे हे आमचे घरचे शेंगदाणे आहेत आणि शेंगा सोलण्याच्या यंत्रातून हे शेंगदाणे सोलून घेतले आहेत, त्याच्यामुळे असे दिसत आहेत. आता हे शेंगदाणे असे सतत एकसारखे हलवत राहून मध्यम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे खरपूस वास येईपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणे थंड झाले आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. या रेशीम पट्टा मिरच्या आहेत. या रेशीम पट्टा मिरच्या खायला चवीला खूप छान लागतात आणि रंगसुद्धा सुंदर असतो. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पण हा लसूण सोलला नाही, बिना सोलताच लसूण घ्यायचा आहे. एक चमचा जिरे घालणार आहे. आता याला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे. मिक्सर थांबवत फिरवत वाटून घेतले म्हणजे असे छान जाडसर होते आणि टरफलासहित लसूण घातला म्हणजे ही चटणी खायला खूपच सुंदर लागते. आता कढई गरम करून घेऊन दोन चमचे तेल घालायचे आहे आणि लगेचच ही वाटून घेतलेली शेंगदाण्याची चटणी घालायची आहे. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचे आहे. एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे आणि ही चटणी मीडियम गॅसवर दोन मिनिट अशी सतत एकसारखी हलवत राहून परतून घ्यायची आहे. म्हणजे आपली चटणी खायला खूप छान लागते आणि जास्त दिवस टिकण्यास सुद्धा मदत होते. लिंबाचा रस तुम्ही अवश्य घाला. लिंबाच्या रसामुळे चटणी खूप छान लागते.
आणि लिंबाच्या रसामुळे आपल्या चटणीला बुरशी येत नाही. अगदी दोन महिने सुद्धा फ्रीजच्या बाहेर ही चटणी छान राहते. तर बघा, इथे ही चटणी दोन मिनिट परतून झाली आहे आणि या चटणीचा खूप सुंदर वास येत आहे. अशी चटणी परतून घेतली म्हणजे चवसुद्धा खूप सुंदर लागते आणि चटणी भरपूर दिवस राहण्यास मदत होते. तर आता ही चटणी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर एखाद्या भरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर बघा, इथे आपली मस्त अशी शेंगदाणा चटणी तयार झाली आहे आणि ही चटणी थंडसुद्धा झाली आहे. आता ही चटणी तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा आणि महिना दोन महिने जेवणासोबत खा. अतिशय सुंदर ही चटणी चवीला लागते. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि अशी झटपट बनणारी अतिशय सुंदर चटणी या उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.